मी आज यवतमाळ सिटीमध्ये आलो. सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट दिलं होतं यवतमाळमध्ये. आणि आई नमस्कार, तुम्हाला हा प्रोडक्ट दिलं होते, त्याच्या अगोदर काही त्रास होतोय आणि किती दिवसपासून हे वापरलं?
मला म्हणजे 11 वर्षापासून फिटचा त्रास होता.
ओके.
चक्कर येऊन पडायचं, काही समजायचंच नव्हतं.
ओके.
डॉक्टरने सांगितलं की ही गोळी शेवटपर्यंत बंद करायची नाही.
नाही.
पण जेव्हापासून मी हे घेते आहे अकाई सोना, तेव्हापासून मी गोळ्या बंदच केल्या.
हे घेते. नशा ऑइल आणि बाकीचे पण गोळी यूज केल्यानंतर तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट आले.
हा, ते पण रात्री टाकते. पण चालूच हो.
पण तुम्ही इतर लोकांना काय संदेश देऊ इच्छिता जे बाबा हा प्रोडक्ट प्रत्येक व्यक्ती घेतले पाहिजे, असं काय तुमचे म्हणणं आहे?
हो, सांगते सगळ्यांना का घ्या म्हणून हे.
ओके.
याने फायदा होतो.
फायदा होतो.
माझा हा बोट आहे ना, हे खूप सुजलं होतं, असं होतं आहे ना, आणि ते आता एकदम चांगलं झालं.
मग अजून काहीतरी हाताचे पण तुम्हाला थोडासाही होतोय.
इथे पण गाठ होती, ती पण विरली. आणि दुसरे माझ्या कंप पावत होते असं.
ओके.
हात हलत होते.
हालत होते, पण आता व्यवस्थित आहे.
सनेज कंपनी आज आपण जे काम करतो चांगलेच काम करतो. ओके सर, तुम्हाला काय वाटतं, हा प्रोडक्ट घेऊन जर आपण लोकांना, जास्तीत जास्त लोकांना तुमच्या सिटीमध्ये दिले तर लोकांचे पण बेनिफिट होईल आणि तुम्हाला काय वाटतं, जे आज आपल्या आईसारखं भरपूर आईला पण आपण बेनिफिट देऊ शकतो? तुम्ही थोडंसं
नक्की नक्की सर. ऍक्च्युली कसं आहे, डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की बाबा आईची जी गोळी आहे एपिलेक्स पूर्ण 300 फिटसाठी गोळी वापरतात, ती गोळी जी आहे ती कधी यांची बंद नाही होऊ शकत, ती कंटिन्यू ठेवावं लागेल असं सांगितलं होतं.
दर महिन्याला कितीचे खर्च आहे वगैरे काय?
दर महिन्याला असं कमीत कमी 400 ते 500 रुपयाचा खर्च होता.
300-400 रुपये होते. खर्च होता.
आणि 300 पावाची गोळी असल्यामुळे तिला ते पार्किन्सनचा आजार चालू झाला होता.
म्हणजे साईड इफेक्ट?
साईड इफेक्ट चालू झाले, केमिकलचे साईड इफेक्ट चालू झाले होते.
ओके.
पण जेव्हापासून हे अकाई सोना जे प्रॉडक्ट आहे हे आम्हाला भेटलं आणि आम्ही देणं चालू केलं कंटिन्यू मध्ये, आज कंडिशन अशी आहे की माझ्या आईला पार्किन्सनचा आजारही नाही, प्लस तिच्या डोक्याची जी गोळी होती फिटसाठी घेणार ती गोळी पण बंद झालेली आहे. आणि आज माझी आई 75 एज मध्ये तब्येत खूप चांगली आहे आणि आम्हाला खूप चांगला रिझल्ट आणि बाकी लोकांना पण आमचं सांगणं आहे की हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे, पण कृपया सर्वांनी यूज करा.
म्हणजे बाकी लोकांना पण आपण दिले पाहिजे जास्तीत Thank you, thank you Sunedge company और thank you Mahaguru और ESESI system, thank you.